Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
पुरंदर विमानतळाचा विषय आहे, लोक आंदोलनाला बस.
पुरंदर पुरंदर विमानतळाच्या सर्वेक्षणाला, भूसंपादनाच्या सर्वेक्षणाला सुरुवात झाली.
पुरंदर पुरंदर विमानतळाच्या संदर्भात सुद्धा राज्य सरकारने, माननीय देवेंद्रजींनी याच्यामध्ये भूमिका घेतली. राज्य सरकारने निर्णय घेतलाय की आता त्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होती, त्या ठिकाणी त्या सगळ्या जागेचं झोन बदलण्यात आला. तो झोन बदलला. आता त्या झोनच्या नुसार प्रत्येक गावामध्ये एक उपविभागीय अधिकारी दर्जाचा अधिकारी भूसंपादनासाठी नेमला गेला आहे. नोटिफिकेशन झाले. भूसंपादन आता लवकर होईल आणि मला असं वाटतं की भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मग ती भूसंपादन झाल्यानंतर पुढचं काम आमच्या मिनिस्ट्रीचं सुरू होतं.
अजून आठ नऊ गावं आहेत तिथली, ते गावं अजूनही उपोषणावर ठाम आहेत. ते म्हणजे आम्ही उपोषण करणार, आम्हाला जमीन सोडायच्या नाही.
शेवटी राज्य सरकारनं ही भूमिका घेताना हेही स्पष्ट केलं की कुठल्याही शेतकऱ्यावरती, कुठल्याही गावकऱ्यावरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. त्याच्या गेलेल्या जमिनीचा मोबदला आम्ही शंभर टक्के त्याला योग्य रीतीनं त्या ठिकाणी दिला जाईल.
अण्णा.